रेखाताई रागात त्यांच्या सुनेला म्हणाल्या, खबरदार सुनबाई, इथून उठण्याचा प्रयत्न जरी केलास तर. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत इथेच बसून राहा, अजिबात हलायचा प्रयत्न करू नकोस. सासूचा राग बघून डोळ्यात पाणी आणून घाबरत नेहा म्हणाली, काय झालं सासूबाई? पण मी असं काय केलं आहे? आईचं बोलणं ऐकून अनिता पण म्हणाली, हो आई, वहिनीनं असं काय केलं आहे जे तू तिच्यावर एवढी चिडली आहेस? रेखाताई म्हणाल्या, काय झालं काय झालं नाही ते संध्याकाळपर्यंत कळेल, पण आज ही पूर्ण दिवस माझ्यासमोर बसून राहील, इथून जरा पण उठायची गरज नाही. सुनबाई, जोपर्यंत मी तुला सांगत नाही तोपर्यंत तू या जागेवरून उठायचं नाहीस. रेखाताईंचा राग बघून नेहा आणि त्यांची मुलगी अनिता दोघी पण घाबरून गेल्या होत्या. अनिता मनातल्या मनात हाच विचार करून आनंदित झाली होती की चला, या कारणामुळे आज रात्री घरात आल्यावर सुमित दादा आणि वहिनीचे भांडण होईल आणि मी ते आनंदात बघत बसेन. आत्तासाठी तर आईने तिला चांगली शिक्षा दिली आहे, बसून राहा म्हणावं एका जागेवर दगडासारखं. रेखाताईंनी नेहाला शिक्षा देऊन त्यांच्या खोलीत सोफ्यावर बसवलं होतं, पण शिक्षा चुकीच्या वेळेला दिलेली होती. म्हणजे आत्ता सकाळची वेळ होती, अजून नाश्ता बनवायचा होता, दुपारचं जेवण बनवायचं होतं, घरातली बाकीची सगळी कामं करायची राहिली होती. फक्त सगळ्यांचा चहा आणि घराची साफसफाई करून झाली होती. पण अचानक काय माहीत रेखाताईंना कुठल्या गोष्टीचा राग आला आणि त्या नेहावर भडकल्या. बिचारी नेहा सासूचा राग बघून सोफ्यावरून खाली पाय ठेवण्याची हिंमत पण करत नव्हती. ती मनात फक्त याच गोष्टीचा विचार करत होती की मी असं काय केलं आहे की सासूबाई सकाळी सकाळी सगळ्यांच्या समोर माझा एवढा पानउतारा करत आहेत. मनातून हिंमत गोळा करून तिने परत एकदा तिच्या सासूला विचारलं, सांगा ना सासूबाई, माझ्याकडून काय चूक झाली आहे? तुम्ही सांगितलं तर मी माझी चूक सुधारेन. तिचं बोलणं ऐकून तिची सासू म्हणाली, तुला एकदा बजावलं होतं ना की हातपायासोबत तुझं तोंड पण चालवायचं नाही. नेहा म्हणाली, पण सासूबाई, मला अजून घरातल्या सगळ्यांचा नाश्ता पण बनवायचा आहे. मी अशीच बसून राहिले तर घरातील लोक काय खातील? तिची सासू म्हणाली, तुला काय वाटतं, या घरात तूच एकटी आहेस का? तू जर नाश्ता बनवला नाहीस तर कुणालाच खायला मिळणार नाही का? त्या त्यांच्या मुलीला म्हणाल्या, अनिता जा बाळा, सगळ्यांसाठी नाश्ता बनव. आईचं बोलणं ऐकून अनिता म्हणाली, आई, एवढ्या थंडीत सकाळी सकाळी माझ्याकडून कुठलीच काम होणार नाही. मुलीचं बोलणं ऐकून रेखाताई रागात म्हणाल्या, एकदा सांगितलेली गोष्ट तुला समजत नाही का? आज आईचं रूप बघून अनिता पण घाबरून गेली होती. आईचे विक्राळ रूप बघून ती आत्तासाठी तर घाबरून नाश्ता बनवायला किचनमध्ये निघून गेली.
आणि स्वतःशीच बडबड करत म्हणाली, हे आज आईला काय झालं आहे काय माहीत, सकाळपासून तिच्या अंगात दुर्गामाता संचारली आहे. पण तिला कळत नव्हतं की नाश्त्यात काय बनवायचं आहे. तेवढ्यात तिच्या आईचा बाहेरून आवाज आला, अनिता, फ्रीजमध्ये मेथी ठेवलेली आहे, मेथीचे पराठे बनव, सगळे दह्यासोबत खातील, जास्त मेहनत करायची गरज नाही. आईचे बोलणं ऐकून अनिताचे तोंड आश्चर्याने उघडे ते उघडेच राहिले. अनिता म्हणाली, आई, मेथीचे पराठे? अगं, मेथीचे पराठे करण्यासाठी अगोदर मेथी स्वच्छ धुवून घ्यायला लागते, मग ती धुवून चिरायला लागते, ती करायला काही कमी मेहनत लागते का? आणि एवढ्या थंडीत ही भाजी बिजी निवडणं माझ्याच्यानं होणार नाही, हात पण घाण होतात, त्यापेक्षा मी बटाट्याचे पराठे बनवते. मुलीचे बोलणे ऐकून रेखाताई म्हणाल्या, मी एकदा सांगितलं ना की मेथीचे पराठे बनतील म्हणजे तेच बनतील. आईचा आवाज ऐकून बिचारी अनिता घाबरली. तोंड वाकडं करत करत मनात नसताना पण ती मेथीचे पराठे बनवायला लागली. इकडे बिचारी नेहाची भीतीने हालत खराब झाली होती. ती एखादी गुन्हेगार असल्यासारखी सासूच्या खोलीत शांतपणे बसली होती. जवळजवळ एका तासाने अनिता मेथीचे पराठे घेऊन आईच्या खोलीत आली. आईला मा पराठे दिले तर तिची आई म्हणाली, अनिता बाळा, तुझ्या वहिनीला पण नाश्त्याला पराठे आणून दे. अनिता म्हणाली, आई, वहिनीला आता काय आयता नाश्ता पण आणून तिच्या हातात देऊ का? ती तिच्या हाताने स्वतः नाही घेऊ शकत का? मी आयते बनवून ठेवले आहेत, आता काय वाढून पण आणून देऊ का? तिची आई म्हणाली, जेवढं तुला सांगितलं आहे तू तेवढंच कर, जास्त डोकं चालवायची गरज नाही. आज सकाळपासूनच रेखाताईंचा मूड खराब होता. एवढं रागात आणि कडक आवाजात बोलत होत्या की बिचाऱ्या अनिताने पुढे काही न बोलता जाऊन पहिल्यांदा तिच्या वहिनीसाठी काहीतरी वाढून आणलं होतं. आईला आणि वहिनीला ताट दिल्यानंतर अनिता स्वतः ताट घेऊन खायला बसली आणि पहिला घास तोंडात घालतच होती. तेवढ्यात तिच्या आईने तिला अजून एक काम सांगितले. त्या म्हणाल्या, अनिता, एक काम कर, मला लिंबाचे लोणचे किचनमधून आणून दे, मला दह्यासोबत पराठे खायचे नाहीत. आईचे बोलणे ऐकून अनिता खूप चिडली आणि म्हणाली, आई, माझे पण पराठे गार होत आहेत, मला गरम गरम खाऊ दे ना. तिची आई म्हणाली, अनिता, तुला एकदा बोलले ना की मला लिंबाचे लोणचे आणून दे. आता आईच्या पुढे अनिताचे काहीच चालले नाही. खायचे सोडून बिचारी उठली आणि किचनमध्ये जाऊन लोणचे घेऊन आली. अनिताने सकाळचा नाश्ता करून भांड्यावरून घड्याळाकडे बघितले तर घड्याळात अकरा वाजून गेले होते. खूप काम करून करून त्रासली होती. स्वतःशी बडबडत म्हणाली, आज आईने तर माझा चांगलाच बँड वाजवलाय. मला कळतच नाही शिक्षा वहिनीला मिळाली आहे का मला.
आता मी दिवसभर आईच्या समोर जाणारच नाही, नाहीतर अजून एखादे काम माझ्या गळ्यात अडकवेल, असा विचार करत अनिता तिच्या खोलीत पळत गेली आणि दार बंद करून बेडवर आडवी पडली. पण तासाभरातच आईचा परत आवाज आला. त्या एकसारखा अनिताला आवाज देत होत्या. मनात नसताना पण अनिता उठली आणि आईच्या जवळ गेली आणि म्हणाली, काय गं आई, सकाळपासून नुसतं कामाला लावलं आहेस. जरा जाऊन झोपले तर ते पण तुला बघवलं नाही की लगेच आवाज दिलास. आता का बोलवलं आहेस मला? रेखाताई म्हणाल्या, घड्याळात बघितलं आहेस का किती वाजले आहेत? एक वाजून गेला आहे. दुपारचं जेवण कधी बनणार आहे? अनिता म्हणाली, काय दुपारचे जेवण? आई तुला नक्की झालंय तरी काय? आता जेवण पण मीच बनवू का? माझ्याच्याने होणार नाही. सकाळचा नाश्ता बनवला तेच खूप झालं. जेवण मी बनवणार नाही. घरात कोणी जेवू दे नाहीतर उपाशी राहू दे. तिची आई म्हणाली, अनिता तुला जेवढं सांगत आहे तू तेवढंच करत जा आणि तसंही जास्त काही बनवायची गरज नाही. पनीरची भाजी आणि मसाला भात बनव. अनिता म्हणाली, काय पनीरची भाजी आणि मसाला भात? आई मला एक गोष्ट सांग, तू शिक्षा वहिनीला दिली आहेस का मला? तुला माहीत आहे ना हे सगळं करायला किती मेहनत लागते? तिची आई म्हणाली, तुला जेवढं सांगितलं आहे तेवढंच कर, जास्त डोकं चालवत जाऊ नकोस. अनिता म्हणाली, ठीक आहे आई, वहिनी पण मला जेवण बनवण्यात किचनमध्ये मदत करेल. तिची आई म्हणाली, एकदा सांगितलं आहे ना की नेहा इथून सगळा दिवस अजिबात उठणार नाही. अनिता म्हणाली, नाही आई, ही कसली शिक्षा आहे? मला तर तुझं बोलणं अजिबात कळत नाही. कारण नसताना तू वहिनीला शिक्षा दिली आहेस आणि ही कसली सजा आहे का माझा? तिची आई म्हणाली, अनिता तुला जेवढं सांगितलं आहे तू तेवढंच कर. अनिता पाय आपटत परत किचनमध्ये गेली. जेवण बनवता बनवता बिचारी दोन वेळा रडली होती. तिला समजतच नव्हतं की आईला नक्की काय झालं आहे. एवढ्या कडक थंडीत स्वतःच्या मुलीकडून काम करून घेत होती आणि सुनेला शिक्षेच्या नावावर स्वतःच्या जवळ बसवून ठेवलं होतं. दुपारचे जेवण बनवायचे पण आता अनिताच्या वाट्याला आले. जेवण झाल्यानंतर अनिता आराम करायला तिच्या खोलीत गेली, पण एक तास देखील झाला नाही तोपर्यंत तिच्या आईने तिला परत आवाज दिला, अनिता उठ आणि उठून छान आलं घातलेला चहा बनवून आणून दे. आईचं बोलणं ऐकून अनिता म्हणाली, नाही आई, आता बस झालं. कितीतरी वेळाने अंगावरचे ब्लँकेट गरम झालं आहे, मी अजिबात उठणार नाही. तिची आई म्हणाली, अनिता तुला उठायला तर लागेलच. चहाची सवय पण तूच तर लावली आहेस. जेवण झाल्यानंतर चहा तुलाच तर प्यायचा असतो ना, त्याची सवय पण तूच तर लावली आहेस, मग आज का नाही? अनिता म्हणाली, आई रोजची गोष्ट दुसरी असते. रोज चहा वहिनी बनवते. आज घरातले सगळे काम मलाच करायला लागले आहे, त्यामुळे मी आज चहा पिणार नाही.
तिची आई म्हणाली, अनिता, चहा तर तुला बनवावाच लागेल, मग तू तुला प्यायचा असेल किंवा नसेल. आज अनिताचा सगळा दिवस खराब होता. एवढी कडक थंडी आणि आईचं असं विचित्र वागणं तिला समजण्याच्या पलीकडचं होतं. संध्याकाळी चहासोबत तिच्या आईने अनिताला भजी बनवायला सांगितली. अनिताने एकदम सगळी भजी बनवून चहासोबत घेऊन आली, म्हणजे सारखं सारखं तिला किचनमध्ये जायला नको. सगळ्यांना चहा भजी देऊन जशी ती स्वतः चहा प्यायला बसली, तिची आई परत तिला म्हणाली, अनिता, अगं जरा हिरव्या मिरच्या पण तळून घेऊन ये ना. अनिता म्हणाली, आई खा ना, मिरची घातलेली भजी पण बनवली आहेत. माझा चहा थंड होत आहे आणि भजी पण गार होतील. एवढ्या मेहनतीने बनवली आहेत, खाऊ दे ना गरम गरम. तिची आई म्हणाली, ठीक आहे अनिता, पण मला तळलेली मिरची तर हवी आहे. आईच्या जिद्दीपुढे बिचाऱ्या अनिताचे काहीच चालले नाही आणि मनात नसताना पण ती किचनमध्ये मिरची तळायला गेली. परत माघारी येईपर्यंत तिच्या आईची भजी खाऊन झालेली होती. आईची भजी खाऊन संपलेली बघून अनिता रागात म्हणाली, आई, तुला तळलेली मिरची खायची नव्हती तर मग मला कशाला उगाच मेहनत करायला लावलीस? तुझ्यामुळे माझी भजी आणि चहा पण थंड झाला. तिची आई म्हणाली, खाऊन घे अनिता, लगेच थंड होत नाहीत. आईचा तुसडेपणा बघून अनिता खूप चिडली होती. आज आईचा अत्याचार सहन करत तिचा दिवस कसा तरी मुश्किलीने निघून गेला होता. आता रात्रीचं जेवण पण तिला करायला लागेल याची भीती तिच्या मनात बसली होती आणि झालं पण अगदी तसंच. अनिता चहा पिऊन झाल्यानंतर परत तिच्या खोलीत गेली की थोड्या वेळानंतर तिच्या आईने परत तिला आवाज द्यायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, अनिता, आज रात्रीचे जेवण मिळणार आहे का नाही? अनिता म्हणाली, आई, आता तरी वहिनीला जाऊ दे ना, तुमच्या या सगळ्यात मला थंडी वाजेल, मी आजारी पडेल. तिची आई म्हणाली, अगं अनिता, लगेच आजारी पडत नाहीस आणि रात्रीच्या जेवणात जास्त काही बनवू नकोस, आमटी भाजी आणि भाकरी बनव. बिचारे अनिता काही न बोलता पाय आपटत किचनमध्ये निघून गेली. रात्रीचं जेवण बनवलं. जेवण बनवताना सारखा सारखा पाण्यात हात घालायला लागत होता. पाणी खूप थंड होतं. अनिताने सगळे जेवण बनवले. तोपर्यंत तिचे बाबा आणि सुमितदादा पण कामावरून घरी आले होते. सगळे जेवायला एकत्र बसले होते. सकाळपासून आत्तापर्यंत पहिल्यांदा रेखाताईंनी नेहाला खोलीतून बाहेर यायची परवानगी दिली होती, ती पण सगळ्यांसोबत जेवण्यासाठी. बिचारी नेहा सासूच्या भीतीने गपगुमान जेवायला बसली. अनिताने सगळ्यांना जेवण वाढलं आणि जशी स्वतःची ताट घेऊन जेवायला बसली तशी तिच्या आईने तिला परत टोकलं आणि म्हणाल्या, अनिता, जेवण बनवताना जरा टेस्ट करून बघत जा, बघ त्यात मीठ किती कमी घातलं आहेस, जा आणि घेऊन ये. अनिता म्हणाली, आई, बरोबर तर आहे ना, आत्ताच तर जेवायला बसले आहे, आत्ता मी अजिबात उठणार नाही, तिची आई म्हणाली, अगं आत्ताच तर बसली आहेस, अजून जेवायला सुरुवात कुठे केली आहेस? जा, जाऊन घेऊन ये. तोंड वाकडं करत अनिता किचनमधून मीठ घेऊन आली आणि जेवायला बसली. अनिताने जसा घास तोंडात घातला तशी तिची आई म्हणाली, अनिता बाळा, बाहेर एवढी थंडी पडली आहे, कमीत कमी प्यायचे पाणी तरी थोडंसं गरम करून मला आणून दे. एवढं ऐकताच अनिता जोरात रागात ओरडत म्हणाली, आई आता तर तू हद्दच पार केलीस. सकाळपासून बघत आहे तुझं नाटक. तू तर माझ्या मागे हात धुवून पडले आहेस. बाबा बघितलं ना तुम्ही, जेवायला बसल्यापासून आईने मला किती वेळा ताटावरून उठवलं आहे. माझं सगळं जेवण थंड झालं आहे. सकाळपासून आई माझ्यासोबत असंच करत आहे. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा चहा तिने मला एकदा पण नीट बसून खाऊन दिला नाही. हिच्यामुळे आज माझं पोट पण नीट भरलं नाही. एवढ्या थंडीत ताट घेतल्यावर सारखं उठून उठून माझं जेवण पण थंड होऊन जात होतं. आई आज तुला काय झालं आहे? कमीत कमी मुलगी म्हणून नाही तर एक माणूस म्हणून तर समजून घे. आणि मला माहीत नाही कुठल्या गोष्टीची शिक्षा दिली आहेस. वहिनीला तर सकाळपासून एक पण काम करून दिलं नाहीस, फक्त तिला स्वतःजवळ बसवून ठेवलं आहेस शिक्षेच्या नावावर, आणि मला घरातली कामवाली बनवून ठेवलं आहेस. अगं जेवताना कुत्र्याला पण सारखं सारखं उठवत नाहीत, तू तर मला कुत्र्यापेक्षा खालची समजली आहेस. असं म्हणत अनिता रडायला लागली. अनिताचे रडणे बघून आणि रेखाताई हसायला लागल्या आणि म्हणाल्या, अगं अनिता, कुत्र्याला पण खाताना सारखं सारखं उठवत नाहीत. हे ज्ञान तू मला देत आहेस, ते ज्ञान तुझ्यात पण जरा असू दे. मी तर आज सकाळपासूनच तुला घरातली कामं करायला लावली आहेत आणि तुला एवढं वाईट वाटत आहे. एवढी थंडी असून पण तुला घरातली सगळी कामं करायला लागत आहेत. दिवसभर जरा पण आराम करायला मिळाला नाही. जरा एकदा तुझ्या वहिनीचा विचार तरी करून बघ. तुझी वहिनी घरातली कुठली कुठली कामं करत असते. आई असं बोलताच अनिताचे कान उभे राहिले. अनिता म्हणाली, वहिनी म्हणजे? आई तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्ट शब्दात सांग. आज सकाळपासूनच कोड्यात टाकलं आहेस. तिची आई म्हणाली, स्पष्ट शब्दात सांगत आहे. आज एक दिवस घरातली सगळी कामं करून तुझी एवढी हालत खराब झाली आहे. तुला थंडी वाजत आहे. कधी तुझ्या वहिनीचा विचार केला आहेस का? तिने कधी गरम जेवण खाल्लं आहे का? मला नाही वाटत तिने सासरे आल्यापासून कधीच गरम अन्न तिच्या नशिबात मिळाले असेल, खास करून तुझ्यामुळे. जशी ती जेवायला बसलेली तू बघतेस की जेवणाच्या ताटावरून तिला उठव सारखी उठवत असतेस. एवढे उठवत असतेस की बिचारीचे जेवणावरून मनच उठते. मागच्या महिन्यापासून मी तुझं वागणं बघत आहे. आज एक दिवस तू नीट जेवली नाहीस तर तू रडायला लागलीस. आज तुला माणुसकी आठवायला लागली. आणि जेव्हापासून तुझी वहिनी या घरात लग्न करून आली आहे तेव्हापासून तू तिच्यासोबत काय करत होतीस? तेव्हा कुठे गेली होती तुझी तुझ्यातली माणुसकी?
एवढं सगळं करून पण तू तिच्या हजार चुका काढत असतेस. ती तुझी मोठी वहिनी आहे आणि तू तिच्यापेक्षा लहान आहेस, तरी पण हुकूम तू एखाद्या सासूसारखा चालवत असतेस. कधी शांतीने तिला बसून जेवण दिलं आहेस का? अनिता म्हणाली, अरे वा, आता समजलं आई मला तुझं बोलणं. म्हणून तर आज तू वहिनीला घरातलं एकही काम करून दिलं नाहीस, नुसतं बसवून ठेवलंस, माझ्याशी खोटं बोललीस. तिची आई म्हणाली, हो खोटं बोलले मी तुझ्यासोबत. जर मी तुझ्याशी खोटं बोलले नसते तर तू घरातली कामं कशी केली असतीस आणि तुला हे सगळं मी कसं समजावलं असतं? ही माणुसकी तुला कशी समजली असती? आज तुला स्वतःसाठी एवढं वाईट वाटत आहे, तसं कधी तुला तुझ्या वहिनीसाठी वाईट वाटलं आहे का? ती पण कोणाची तरी मुलगी आहे. तू पण आज नाही तर दोन वर्षांनी कोणाच्या तरी सून बनवून सासरी जाशील आणि तिथे तुझी नणंद पण तुझ्यासोबत अशी वागली जशी तू तुझ्या वहिनीसोबत वागत आहेस तर तुला कसे वाटेल? इथे एक दिवसात तुझी अवस्था खराब झाली आहे. कशी सांभाळून घेशील तुझं सासर? आणि तुझ्या सासरी पण अशीच थंडी राहील. आईचं बोलणं ऐकून बिचारी अनिता मान खाली घालून उभी राहिली आणि म्हणाली, आई माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मला माफ कर. मला असं वाटायचं की वहिनी फक्त सासरी काम करायला असतात, चांगले चांगले जेवण बनवायला असतात. मी तर कधी याबद्दल विचारच केला नाही की वहिनी पण माणूस आहे, ती पण आजारी पडू शकते. उद्यापासून मी वहिनीसोबत मिळून घरातली सगळी कामं पटापट आवरत जाईन. मुलीचं समजूतदारपणाचं बोलणं ऐकून रेखाताई हसायला लागल्या आणि म्हणाल्या, बस बाळा, मला फक्त तुला हेच समजावून सांगायचं होतं. अनिता, तू पण कधी ना कधी कोणाची तरी सून बनून जाणार आहेस. तुला पण अशीच कामं करायला लागतील. त्यामुळे तुझ्या वहिनीची कदर कर, तिला इज्जत दे, म्हणजे देव पण तुला तुझी कदर करणारा कोणीतरी देईल. सासूचे बोलणे ऐकून नेहाच्या डोळ्यात पाणी आलं. ती एकसारखी एकटक सासूकडे बघत होती. मनातल्या मनात स्वतःला दोष देत होती की मी सासूबाईंना किती चुकीचं समजत होते आणि हा विचार करून पण आनंदात होती की खरंच तिला सासूच्या रूपात आई मिळाली आहे. काम तर सगळ्यांनाच करायला लागतात, मग ती आनंदाने असो की रडत असो, पण जर सासरी एवढा आपलेपणा मिळाला तर त्या घरची सून अशी हजार कामं करायला हसत तयार राहील. डोळ्यात सासूसाठी इज्जत घेऊन नेहा त्यांच्याकडे बघत होती. तेवढ्यात त्यांची नजर नेहावर पडली. तिच्या डोळ्यातले पाणी बघून रेखाताई म्हणाल्या, सुनबाई, तू आता का डोळ्यात पाणी काढत आहेस? आज खूप आराम केला, उद्यापासून कामाला सुरुवात करा. सासूचं बोलणं ऐकून नेहा हसायला लागली. आज रेखाताईंनी स्वतःच्या मुलीला आणि त्याला तिची चूक समजावण्यासाठी जो मार्ग निवडला तो योग्य होता का अयोग्य, कमेंटमध्ये नक्की सांगा.